नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सर स्वागत करत आहे. आज मार्चची सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस आहे आणि भरपूरशा ठिकाणी आणखी बेणं काढायला सुरुवात केलेली आहे. एक अ, पाच मार्चपासून आम्ही सांगतोय की बेणं काढायला तुम्ही सुरुवात केली पाहिजे. आम्ही आता आमचं घरचंही बेणं काढलेलं आहे आणि आमचा प्लॉटही बेण्यावरती दिलेला आहे. भरपूरशा ठिकाणी जे भाव उतार चढ होत आहे आणि भरपूरशा ठिकाणी शेतकरी काय करतात की बेण्यासाठी तेवढी टोळी भेटत नाही, त्यामुळे त्यांनी बेणं काढणं थांबवलेलं आहे. प्रामुख्यानं असंच वाटतंय की बेणं काढायलाही काय करतात शेतकरी, जर का ज्यावेळेस पूर्ण प्लॉट दिला त्यावेळेस त्याच लेबरकडनं ते बेणं काढून घेतात. त्यामुळेही भरपूरशा ठिकाणी प्लॉट ओल्ड आहे आणि अ, जे अगोदरचे प्लॉट होते ते काय काही काही ठिकाणी त्याला कोंब येत आहे. तर कोंब निघण्याच्या पहिले जर कधी तुम्ही बेणं काढलं तर ते सगळ्यात बेस्ट असतं. सुप्तावस्थेमध्ये जर कधी बेणं घेतलं तुम्ही तर त्याला होडकत तुम्ही दहा पंधरा दिवस जास्तही केला तर त्याची क्वालिटी चांगली असते. पेशीविभाजन त्याचं अ, जे असतं ते कमी झालेलं असतं आणि उगून जर कधी तुम्ही जास्त आलेलं बेणं जर कधी घेतलं त्याचे नुकसानीची पातळी तेवढी जास्त असते. शक्य झालं तर तुम्ही आता बियाणं काढायला सुरुवात केली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, बियाणं काढताना काय काळजी घेतली पाहिजे? भरपूरशा ठिकाणी आता शेतकरी यावर्षी भाव कमी झाल्यामुळे बेण्याला जास्त डिमांड नाही आहे. मागच्या वर्षी सांगली, सातारा इकडनं तिकडनं भरपूरसे व्यापारी इकडनं येऊन बेणं तिकडनं येत होते, पण त्याच पट्ट्यातले बेणं शेतकरी आता वापरत आहे. एका दुक्का काही लोक सातारा सांगलीचे इकडे येत आहे आणि तेही सौदे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये होत नाही, कमी जादा प्रमाणात होत आहे. तर ज्याचं बेणं चांगलं आहे त्याला आता भाव भेटतो. भरपूरशा ठिकाणी पस्तीसशे रुपयांना सौदे झालेले आहे, बेणंही दिलेलं आहे. आणि अ, ज्या शेतकऱ्यांकडे थोडं डागी प्लॉट आहे त्याचा थोडा कमीही भाव इथं बेण्याचा झालेला आहे. पण शक्य जर कधी झालं, तुमचा जर कधी घरचा प्लॉट असेल तर आता आम्ही आज शेवत्या गावामध्ये आलो होतो, इथं यांना बेणं काढायचं होतं. आम्ही सगळा प्लॉट आमच्या मार्गदर्शनाखाली होता आणि इथं कंदकूज वगैरे काही नव्हती. तर हा जो प्लॉट यांनी स्वतःसाठी आता बेणं काढणार आहे, त्यामुळे इथं आलो होतो आम्ही. बेणं काढताना फक्त एवढं घ्यायचं की तुमचं जर कधी एखाद्या ठिकाणी स्पॉट असेल आणि तुम्हाला घरचंच बेणं ठेवत असेल तर तुम्हाला जिथं स्पॉट आहे तिथं काहीतरी बांबूच्या वगैरे साह्यानं तेवढं जागा मार्क करा, त्याच्या दहा पाच फुटाच्या आजूबाजूचं बेणं घेऊ नका. त्यानंतरचे जे बेणं काढशाल तुम्ही ते लगेच सावलीमध्ये ठेवून तुम्ही अ, त्याला अ, बेणं प्रक्रिया ज्यावेळेस बीज प्रक्रिया करशाल त्यावेळेस बीज प्रक्रिया टाकतानाच करावं. मागच्या वर्षी आम्ही भरपूरशा शेतकऱ्यांना लाईव्ह पण दाखवलं होतं की ज्यावेळेस बोनी बेणं स्टोअर करतो आपण तर पूर्ण त्याला डब करून पाण्यामध्ये बुडूनच बाहेर काढायचं. तुम्ही जैविकमध्ये करा किंवा केमिकल बुरशीनाशकमध्ये करा, पण तुम्हाला त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. कारण की जमिनीमध्ये भरपूरशा भागातून जम अ, बेणं जे असतं एका ठिकाणी जमा होतं, त्यामुळे शत्रुबुरशा मित्रबुरशा तिथं जास्तीच्या होत्या, मल्टिप्लिकेशन होत राहतं. चांगली बुरशी असेल तर चांगली वाढते, पण म- जास्त जर कधी शत्रुबुरशी असेल तर पुढच्या वर्षी तुम्हाला नक्कीच त्याचे तोटे होतात. त्यामुळे तुम्हाला जे बेणं काढाल तुम्ही तर ते पाण्यामध्ये डुबूनच काढायचं आहे. आणि अं, बेणं काढल्यानंतर थोडं तुमचा ते पाण्याचा निचराव त्याचा होऊ द्यायचा आहे आणि शक्यतो त्याला काही माती राहणार नाही एवढं बघायचं आहे. मागच्या वर्षी काय झालं, भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांनी तसंच ढीग मारून ठेवला आणि जी माती आहे ते जसे जसं बेणं सुकत गेलं तशी तशी माती खाली पडत गेली. तर भरपूर ठिकाणी एक दोन तीन क्विंटल असं नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं. पाठीमागच्या जे बेणं होतं खाली राहिलेलं त्याला मुळ्या फुटून आल्या होत्या आणि तिथंच ते बेणं उगून आलं होतं. तर असं नुकसान नसेल होऊ द्यायचं तर तुम्ही स्वच्छ माती करून ते बेणं स्टोअर करू शकता. बेणं स्टोअर करताना तुम्हाला एवढी काळजी घ्यायची की बेण्यावरती जे आपण पोतं टाकतो ते फाडून घ्यायचं, अखंड पोतं टाकतो फाडून घ्यायचं, पतलं होतं.
आणि अधूनमधून त्याला स्प्रे पंपाच्या साहाय्यानं प- पाणी मारायचं आहे. तुमचा जो स्प्रे पंप असतो त्याच्या साहाय्याने पाणी जर कधी तुम्ही दिलं तर ओल फक्त मेंटेन ठेवायचं, जास्तीचं पाणी त्याला द्यायचं नाही. एखाद्यामधून जर कधी तुम्हाला आणखी अं, त्याची काळजी जास्त घ्यायचं असेल, तुम्ही जर कधी जैविक बुरशीनाशकमधून त्याची अ, निगा राखली असेल तर एक पंधरा वीस दिवसाला पुन्हा एकदा एक बुरशीनाशक तेवढं शिल्लक ठेवून त्याच्यामध्ये स्प्रे पंपामध्ये बुरशीनाशक टाकून तुम्ही वरतूनही स्प्रे त्याचा अधूनमधून घेऊ शकता. त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. शेतकरी मित्रांनो, बेणं स्टोअर करताना आ- यावर्षी जे टेम्परेचर आहे खूप जास्तीचं आहे. आता मार्च महिन्यामध्येच आपल्याला कळतं की एवढं एक्सेस टेम्परेचर झालेलं आहे. भरपूरशा ठिकाणी झाडाखाली बेणं टाकले जातात. झाडाखाली जर कधी बेणं टाकलं आणि जे वातावरणामधले जे गरमपणा असतो त्याच्यामधनं अं, बेण्यामधलं जे अं, म- हे असतं मॉइश्चर पर्सेंटेज म्हणजे पाणी जे असतं ते कमी होतं आणि बेणं एकदम जास्तीचं सूक्ष्म होतं. बेणं सूक्ष्म झालं तर हरकत नाही, पण एकदम जास्तीचं सूक्ष्म होणं होता कामा नाही. बेणं जेवढं चांगल्या क्वालिटी असेल तेवढा प्लॉट पुढच्या वर्षी चांगला असतो. सूक्ष्म जे बेणं आहे ते जर्मिनेशनसाठी एकदम जबरदस्त असतं, पण पुढं त्याला जर कधी त्याच्यामध्ये थोडं खराब झालं तर त्याच्यामध्ये फंगस तयार होण्याचाही प्रॉब्लेम राहतो, म्हणजे तिथं बुरशी तिथं तयार होते. तर अशा वेळेस तुम्हाला तीही काळजी घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या कंडिशनला जो बाजारभाव चालू आहे एकवीस रुपयापासून तेवीस चोवीस रुपयापर्यंत लास्ट बाजारभाव चालू आहे. तुमचा बाजारभाव काय चालू आहे तुमच्या पट्ट्यामध्ये नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला कळतं की सर्वदूर महाराष्ट्रामध्ये काय भाव चालू आहे. हे जे बाजारभाव भरपूर शेतकरी विचारताय का बरं नाही उठत आहे, तर अ, भरपूरशा ठिकाणी जे पाणीच कमी पडलेलं आहे. आमचा प्रामुख्याने संभाजीनगर, जालना हा जो बेल्ट आहे एकदम ड्राय, कमी पाणी राहिलेलं आहे आणि प्लॉट यावर्षी भरपूरशा शेतकऱ्यांचे तीन चार पाच चक्कर होते. पाणी मुबलक प्रमाणात नसल्यामुळे आवक मार्केटमध्ये खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यामुळे सध्या तरी बाजारभाव वाढण्याचे काही चान्सेस वाटत नाही. पण हा एक अंदाज आहे, कोणीही मार्केटचा तुम्ही तंतोतंत सांगणार नाही, आपण एक अंदाज सांगतोय. मार्केट एखाद्या वेळेस वाढण्याची शक्यता जरी झाली तरी तुम्हाला वीस एप्रिल तीस एप्रिल त्यानंतरच वाढेल, पण त्यावेळेस जर कधी तुमचं अंकुरण पावलं तर तुमच्या त्यामध्ये दहा ते पंधरा टक्के नुकसान त्यावेळेस होतं. कारण की त्यावेळेस जे अ, तुम्ही काढाल माल तर त्याच्यामुळे थोडा माल अ, कमी वजन देतो, कारण की अ, तो घट वगैरे त्याच्यामध्ये येते आणि वजनामध्ये तुम्ही एक दहा पंधरा टक्के जर कधी मार खाल्ला आणि जास्तीचा भाव नसेल तर तुम्हाला तोही प्रॉब्लेम होतो. जर कधी तुम्हाला खोडवा ठेवायचा असेल तर मग त्यावेळेस तुम्ही तुमचा प्लॉट रोडवरती असणं गरजेचं आहे, कारण की अचानक कधी अ, मेमध्ये जूनमध्ये जर कधी भाव बाजार भाव वाढला तर तुम्हाला ते बेणं देता येईल. त्यामुळे तुम्ही प्लॉट ठेवताना असं ठेवा की म, जूनमध्ये जर कधी प्लॉट द्यायचं काम पडलं तर तुमच्या इथं इझिली जे ट्रान्सपोर्टेशन असेल ते येऊन तुमचा माल कलेक्ट घेतला गेला पाहिजे. रेकॉर्ड राहिलेला अद्रक ज्या ज्या वेळेस लावलेले जूनमध्ये कधीही भाव वाढतो. जूनमध्ये भाव वाढण्याचं कारण हेच असतं की भरपूरसे शेतकरी जे पेरणी मागे लागलेले असतात, नवीन जी लागवड वगैरे असते लगभग सुरू असते त्यावेळेस अ, भाव अ, ते टिकून असतात. पण तुम्ही जर कधी काळपोटी जमीन असेल, कॉटन सॉईल असेल तर त्या ठिकाणी लावला आणि पाणी जास्तीच असतात तिथलाही प्लॉट निघत नाही. त्यामुळे पाणी निचरा होणाऱ्या जमिनीमध्ये शक्यतो खोडवा प्लॉट ठेवा. जास्त दाट जमीन असेल तर तिथं तुम्ही खोडवा प्लॉट ठेवू नका, तो सक्सेस होत नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप जास्त अडचणी येतात. पाण्याचा निचरा होणारी अशी जर का जमीन असेल, भुरमाड जमीन असेल, लाल तांबडी जमीन असेल तर त्या ठिकाणीच तुम्ही अ, खोडवा नियोजन करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी काही समस्या असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्हाला जसं शक्य होईल तसं आम्ही सगळ्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.